हाय, नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मस्त ना? तर बघा, आज आहे शुक्रवार आणि मम्मी आता मांडून घेणार आहे शुक्रवारची पूजा. तर फरशी वगैरे सगळे पुजून घेतलेलं आहे आणि पुढं पूजा पण मांडून घेणार आहे, प्रसाद बनवणार आहे. तर असंच व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आमचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल. तर चला, असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा, इथं छोटंसं एक झेंडूचं झाड उगवलेलं आहे. काय लावलेलं नाही, आपोआप मनानं उगवून आलेलं आहे. तर ह्याला फुलं लागलेत बघा, हे पण तोडून घेऊया. हे दोन छोटे आहेत अजून, ते असू देत झाडाला. बघा वांगे.
नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा, आज आहे शुक्रवार आणि आपला शुक्रवारचा सहावा म्हणजे उपवास आहे उद्यापनचा. तर सकाळी लवकर उठल्यानंतर इथं बघा हळदी लेपन वगैरे झाले, रांगोळी वगैरे काढून आणि देवपूजा पण छानपैकी केलेली आहे. आणि आपणाला वैभव लक्ष्मीचं संध्याकाळी दिवस मावळल्यानंतरच पूजायचं आहे. आणि माझी तब्येत जरा थोडी बिघडल्यामुळं जरा आवाज पण थोडा कमीच आला आहे माझा, डोकंच खूप दुखत होतं. तर आज दवाखान्यात वगैरे जाऊन आलो. आणि इथं <clears throat> आता बघा हे संध्याकाळचं टाईम आहे, कारण दिवसभर झोपलेलेच होते मी, काही कामच केलं नाही. आता संध्याकाळी उठून असे देव म्हणजे वैभव लक्ष्मीचं असं पूजन वगैरे छानपैकी करून घेतलेलं आहे. आणि केळी तेवढे आणायचे राहिलेत, मिस्टर म्हणले मी कामावरून येताना केळी वगैरे घेऊन येतो. आता फळं तेवढे नाहीत, फळं आणल्यानंतर फळं ठेवून नंतर आपल्याला कथा वगैरे वाचायचे. आणि इथं चहा पण ठेवलेला आहे, म्हटलं चला आज चहाला पण उशीरच केलेला आहे. तर आता चहा वगैरे घ्यायचा आणि नंतर आपल्याला कथा वगैरे वाचून घ्यायचे.
बघा, आता इथं मस्तपैकी अशी पूजा मांडून झालेली आहे शुक्रवारची, मम्मीनं मांडून घेतल्या. आणि आता इथं चहा बनवायचा चालू आहे. तर आता संध्याकाळचे बघा 5 वाजलेत. तर या सगळेजण चहा प्यायला, कोण कोण संध्याकाळचा चहा घेत नाही, पण आम्हाला 2 टाईम चहा लागतोय, सकाळी आणि संध्याकाळ. तर या सगळेजण तुम्ही पण चहा प्यायला आणि असंच व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. आणि पूजा कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.
तर बघा चहा शिजलेला आहे आपला, चहा वगैरे ओतून घेतला आहे. आणि आज आपल्या म्हणजे मूर्तींना वगैरे अभिषेक वगैरे करायचा असतो वैभव लक्ष्मीला, ते दही दूध आणलेलं होतं. तर मस्त असा एकदम घट्ट चहा वगैरे बनवला आहे. आणि त्यासाठी प्रसादासाठी गोड शिरा पण बनवून घेतलेला आहे मी, कारण आपल्याला गोड काहीतरी पदार्थ ठेवावाच लागतो म्हणून शिरा बनवला आहे. आणि दूध पुन्हा साखर हे सगळं ठेवलेलंच आहे.
पूर्ण पूजन वगैरे करून घेतले. आता कथा तर वाचून घ्यायची आहे. कथा म्हणजे कोण आम्ही दोघीच राहिलो आहे, बाकी सगळे जिकडे तिकडे अजून कोण आलेलेच नाहीत घरात. यायला वेळ होते, 7-8 वाजतात. मग एवढ्या वेळानं कथा वाचायची पण नसते. आणि इथं आमच्या बगीच्यामध्ये वांगी लागलेली होती, म्हटलं चला वांगी निबार व्हायला लागलीत, तोडून आपलं मस्त ताजी भाजी बनवू. तर इथली वांगी पण तोडून आणलेत बघा. <clears throat> मिरच्या वांगी आपले 4-5 दिवसातून 8 दिवसातून आपले निघतात तेवढे. आणि इथं आमच्या इथं रस्ता असल्यामुळे नाही धुळा खूप आहे जास्त, त्यामुळं फळं जास्त लागतच नाहीत. सगळं पानं वगैरे असे धुळ्यानं भरलेले असतात, तर त्या झाडांना श्वास घ्यायला सुद्धा येत नाही. तर ती झाडं येणार कशी आणि फळं देणार कशी असं होऊन जाते. आणि आज फुलं पण भरपूर अशी सापडलेत बरं का, प्रत्येक शुक्रवार सापडत नाहीत, पण आज लाल फुलं, पिवळी फुलं, पांढरी फुलं भरपूर असे सापडलेत. असे रांगोळी वगैरे काढून मस्त असं हे केलेलं आहे. तर कथा वगैरे वाचून झाली आणि नंतर मग बाहेर तुळशीला पण दिवा वगैरे लावून ठेवलेला आहे, हळदी कुंकू लावून घेतलं. तर तिकडं आता मिस्टर पण आले, त्यांनी झाडांना पाणी वगैरे सोडायला लागले. तर आमच्याकडे संध्याकाळी पाणी येतं बरं का, 5 वाजता, 5-5:30 वाजता येतं. मग आता घरात वगैरे भरून झालं, मग ते झाडांना सोडतात, मोकळे चाललेलं असतं ना पाणी. तर आता आम्हाला घ्यायचं आहे जेवण करून. बघू शकता आपली तुळस पण आता नवीन लावल्या बरं का, छानपैकी अशी तुळस आलेली आहे. पहिली होती चांगली, ती कुंडी पडल्यामुळं का नाही <clears throat> ते झाड वाळून गेलं, मग नंतर दुसरी कुंडी लावलेली. आणि इथं आपला मंगल कलश एवढा मोठा झालेला आहे. बाहेर त्याचं म्हणजे झाड बांधल्यानंतर बाहेर लावला आहे कुंडीमध्ये, आणि मग मंदिरात दुसरा म्हणजे हे केलेला आहे, मंगल कलश स्थापन केलेला आहे. इथे गुलाबाची पण रोपं लावलीत, पण अजून फुलं वगैरे काही त्याला आले नाही जास्तपैकी. तर आता वांगी वगैरे चिरून घेतली, आता भाजी बनवून घ्यायची आहे छानपैकी. तर अशी भाजी घेतलेली आहे छानपैकी करून, आणि पालक भाजी पण बनवली बरं का, वांग्याची भाजी. तर बास एवढाच आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये छानशा. तर बाय बाय.